या पायऱ्या कुठे जात आहेत माहितीये? दाट धुक्याच्या साम्राज्यातील महादेवाच्या मंदिराकडे. हॅलो, मी मुक्ता आणि मार्लेश्वर मंदिराच्या रांगेतील या डोंगराकडे जायला मी निघाले. देवरुखपासून हे ठिकाण अगदी जवळ 5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तिथे पोहोचले आणि वनराईतून जाणाऱ्या पायऱ्या चढायला लागले.
किती पायऱ्या आहेत या माहिती नाही मला, अर्धा तास तरी वरती पोहोचायला लागतो.
आणि वर जाऊ तशी वाट अधिकच सुंदर होती.
ढगाच्या वरती आहोत आम्ही तसं म्हटलं तर.
शेवटचा असा कच्च्या वाटेचा टप्पा पार केला आणि पार ढगात पोहोचलीये याची जाणीव झाली. हे धुक्याच्या साम्राज्यात असलेलं ठिकाण आहे टिकळेश्वर. वर पोहोचून श्री महादेवांचे दर्शन घेतले. इथे 2 समाधीही आहेत.
आता ड्रोन फ्लाय केला, शून्य, काहीच दिसत नाहीये आम्हाला.
हा डोंगर हरपुडे, बेलारी आणि तळवडे या 3 गावच्या सीमेवर असल्यानं याला टिकळेश्वर म्हणतात अशी माहिती मिळाली. इथला पूर्ण व्हिडिओ यूट्यूबवर आहेच.